पितृपक्षात घरातून काढा या वस्तू, मिळवा पितृंचा आशीर्वाद. पितृपक्ष हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र काळ आहे. या काळात आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्यास शांती मिळावी, त्यांचा आशीर्वाद सदैव मिळावा म्हणून श्राद्ध, तर्पण व पिंडदान करतो. परंतु फक्त या विधींचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी घरातील वातावरणही पवित्र आणि स्वच्छ असणं फार आवश्यक आहे. पितृपक्षात घरातून काही वस्तू काढून टाकल्यास पूर्वजांचा आशीर्वाद सहज प्राप्त होतो. चला तर जाणून घेऊ कोणत्या वस्तू पितृपक्षात घरातून निघून गेल्या तर उत्तम होईल. त्यामध्ये एक, तुटलेले किंवा खराब झालेलं भांडं. तुटलेलं किंवा खराब झालेलं भांडं घरात ठेवल्यानं नकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. म्हणून पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी घरातील तुटलेलं भांडं साफसफाई करून बाहेर टाकावं. 2. खंडित देव देवींच्या मूर्ती. देवदेवींच्या तुटलेल्या किंवा खंडित झालेल्या मूर्ती, फोटो घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. या मूर्तींचा निरोप द्यावा आणि शक्य असल्यास पवित्र नदीत त्या विसर्जित कराव्यात. 3. जुनी व न वापरायची वस्त्रे. वस्त्र आणि कचरा. घरात ठेवलेले जुने कपडे, कबाड व न वापरायची वस्तू घरातील शुद्धता कमी करतात. अशा वस्तू पितृपक्ष सुरू होण्याच्या आधी काढून टाकाव्यात. बंद पडलेलं घड्याळ. बंद किंवा खराब झालेलं घड्याळ घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. जीवनातील गती आणि प्रगती यावर त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. पितृपक्षापूर्वी अशा घड्याळांची दुरुस्ती करून घ्या किंवा ते बाहेर काढा. नकारात्मक वस्तू. कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या वस्तू घरातून दूर ठेवा. यामुळं घरातील सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि पितृंचा आशीर्वाद अधिकाधिक मिळेल. पितृपक्षात घर स्वच्छ ठेवण्याचं महत्त्व. पितृपक्षात घर स्वच्छ ठेवणं फार महत्त्वाचं आहे, कारण या काळात आपल्या पूर्वजांची आत्मा आपल्या कुटुंबाला भेटायला येते अशी श्रद्धा आहे. अशा वेळी घरातील नकारात्मक वस्तू दूर केल्यानं घरातील वातावरण शुद्ध होतं आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. धन्यवाद.